ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या खून प्रकरणातील मुख्य संशयित वीरेंद्र तावडेचा जामीन आज न्यायालयानं रद्द केला. सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांनी जामीन रद्द करून दहशतवाद विरोधी पथकानं ताबडतोब तावडेचा ताबा घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार एटीएसनं तीन महिन्यांपूर्वी जामिनावर सुटलेल्या वीरेंद्र तावडे याला पुन्हा ताब्यात घेतलं आणि कारागृहात रवानगी केली.
कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांची वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी गोळ्या झाडून हत्या झाली. या हत्येप्रकरणी वीरेंद्र तावडेला मुख्य आरोपी म्हणून अटक झाली होती. तत्पूर्वी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खून प्रकरणी वीरेंद्र तावडे सीबीआयच्या अटकेत होता. सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये एसआयटीनं सीबीआयकडून तावडेचा ताबा घेतला. पानसरे यांच्या खुनाचा कट रचण्यापासून हल्लेखोरांना प्रशिक्षण देणं, शस्त्र आणि वाहनांची उपलब्धता करून देणं अशी कामं तावडेनं केल्याचा दावा पोलिसांनी केला होता. दरम्यान डॉक्टर दाभोळकर खून खटल्यातून वीरेंद्र तावडेची निर्दोष मुक्तता झाली. त्यानंतर बचाव पक्षानं तावडे याची जामिनावर सुटका करण्याची विनंती न्यायालयाला केली होती. अखेर तीन महिन्यांपूर्वी न्यायालयानं तावडेला जामीन मंजूर केला होता. दुसरीकडे पानसरे खून प्रकरणी इतर आरोपींना अटक केल्यानंतर डॉक्टर वीरेंद्र तावडेच्या विरोधात भक्कम पुरावे मिळून आले. त्यामुळे सत्र न्यायालयानं मंजूर केलेला जामीन रद्द व्हावा याबाबत विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर आणि ॲडव्होकेट शिवाजीराव राणे यांनी अर्ज दाखल केला आणि त्यावर जोरदार युक्तिवाद झाला. Kolhapur आतील सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद झाल्यानंतर आज न्यायालयानं डॉक्टर तावडेचा जामीन रद्द केला. शिवाय एटीएसनं ताबडतोब तावडेला ताब्यात घ्यावा असा आदेश दिला. त्यानुसार एटीएसनं तावडेला ताब्यात घेऊन कारागृहात रवानगी केली आहे.